जाल्रोटे क्ल नाय geschätचा रिदा कर ś Sho अधिम अभार्य यक्किंजा हूं। फाल्रोटर आद� Detrásड़ क्लिवेर्श है 5 से कि क्लिवेर्श यक्केu चाहःण सिधा खाली नंनिगो पिड़्लाइक Pent count how loud कंपे अधिल हूंॡ निगे ऊ frameworks नहीर جي تري چي مليجي جوتا تي لڙائي وي ٿو اڙو خالي ڪرڻو ٿو اڙو خالي ڪرڻو ٿو Terima kasih kerana menonton! तुमच्या उपस्थितीत दुसरी सुनावणी पार पडली मच्छ्याजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज डी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्या प्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे या अर्जाच्या वरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे जे सीआयडीचं म्हणणं येत्या चोवीस तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सीआयच्या मते तपासाअंत असं दिसून आलं होत की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सिलवंद परिस्थिती फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे रे, पाठवण्यात आला होता तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे यावरती न्यायालयाने आरोपी जा आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते चोवीस तारखेला दिलं जाईल त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिक तर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल माझ्या समेत माझे सहकारी एडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते नाही अजून कोर्टात आता हे आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल नंतर सरकार तर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर करावी की नाही याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल अर्ज केलेला आहे वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही तो खुनामध्ये नाही खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसत तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे कशा कशाच्या आधारावर जमा करण्याची पण त्याच्यात सी काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे कायद्या अंतर्गत का पुढील तपास अद्यापही चालू आहे त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल त्यांचा सर ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होते की त्यांची प्रॉपर्टी रिसील केलेली आहे त्याची काही डॉक्युमेंट्स त्यांना मिळावे संदर्भात इक्तिवा झाला काय इक्तिवा झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर दिल्यासंदर्भात नाही त्याचा अर्ज असा कोणताही नाही ती सील केलेली प्रॉपर्टी आहे जी आम्ही मकोगा कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सीआयडीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्या असा जो अर्ज होता त्या अर्जाची सुनावणी कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सीआयडी तर्फे अर्ज देण्यात आला की मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी धन्यवाद संतोष देशमुखचा आपण व्हिडिओ दिला आरोपींना तिकडे तर तो <laughs> जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय करू शकतो नाही असं आहे की या पद्धत या संदर्भात मला भाकीत आज करता येणार नाही याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मग त्या संदर्भातली चौकशी व्हिडिओ परिणामकारक ठरू शकतो या केसमध्ये हु? पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो नो कॉमेंट चला कुठलेही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही जेलमध्ये आरोप केला जातो की आरोपींना जेलमध्ये फीआयपी ट्रीटमेंट दिली जाते अशा पद्धतीने देखील आरोप प्रतारोप केला जातो सीआयडी बघेल कडे चौकशीचा भाग आहे सीआयडी तपास करेल सरकारचं लक्ष आहे त्या संदर्भात पण तिथे झाली एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्याच तुरुंगात ठेवावं परंतु असं दिसत आहे की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं त्याला खोले साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील अशा मागच्या अशा गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे सर हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो की आपण हा मुंबईचा खडला या ठिकाणी लढलेला आहे आपण पण राणाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे त्यामुळे आम्ही आपल्याला चांगली गोष्ट आहे भारताचं यश आहे धन्यवाद तुमचा न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता त्यामुळे सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा तुम्ही या प्रकरणात बोलावं बरोबर आहे सभ्वी आहे की आपल्याला कल्पना आहे सर्व काय चाललंय पुढची न्यायालयीन प्रक्रिया काय कायद्याचं पुस्तक उघडा आणि अभ्यास करा लक्षात घ्या प्रसार माध्यमांच्याशी मी आज डील करत नाहीये प्रसार माध्यमांची तुम्ही माझ्या आणि राजकीय नेत्यामधला प्रको राजकीय नेते तुम्हाला नाखुश करणार नाही थोडे तोड उत्तर देणार नाही मी सडेतोड उत्तर तुम्हाला देऊ शकतो लाईव्ह दाखवत टाकलं तरी केलं तरी चालेल पण जनतेला तुम्ही एखादा आरोपी परदेशातून भारतामध्ये आणला जातो त्याच्या पुढच्या प्रक्रिया न्यायिक प्रक्रिया काय असतात कोणत्या याच्या खाली आणला जात राहणार लक्षात घ्या ही कायदेशीर प्रक्रिया ही फार महत्वपूर्ण असते त्याच्यावर अनेक स्टेजेस असतात स्टेप्स असतात आज आपल्या समोर आरोप काय ठेवले जातात काय नाही हे बघणं महत्वाचं ठेवेल त्याच्यामुळे मी त्याच्यावरती नंतर कॉमेंट करू शकतो आता इंडिया भैया बोला मराठी मे बोला भाई हिंदी मे है कई बार ऐसा होता है कई लोगो कॅमेरा चलता है दिक्कत है

इस केस में जो आरोपी नंबर एक है जो वाल्मीक है उस वाल्मीक ने कोर्ट में एक अर्ज दाखिल किया और उसमें कहा निर्दोष है, इस है इसलिए इसको इस केस में से डिस्चार्ज किया जाए ये पहला बात उसने कहा दूसरी बात बाकी के आरोपी ने कुछ जो डॉक्यूमेंट्स मांगे थे सीआर की तरफ तो से उस डॉक्यूमेंट्स के लिए हमने हमारा पूरा से जो है कोर्ट में बता दिया है तीसरी अहम बात है कि ये जब वाकई हुआ जब सं, सरपंच संतोष देशमुख को बुरी तरह से मार रहे थे उस तरह से जो आरोपी के पास से वीडियो था उस वीडियो को उन्होंने मांग की थी हमने कोर्ट को कहा कि उस वीडियो को देने के पहले हमारी सुनवाई हो जाए और फिर कोर्ट उस पर फैसला करे इसलिए आज सुरक्षित राखी आहे तर एक शेवटचा प्रॉपर आलेला आहे ते तुम्ही अभ्यासाला सुद्धा सध्या सुरू आहे न्यायालयीन प्रक्रिया तूपर्यंत तपासावर तुम्ही कसं बघता या तपासाकडे मी भविष्य मी भविष्य व्यक्त नाही त्याच्यामुळे खटल्यातील पुरावा संपल्यानंतरच त्याच्याबद्दल काय वाटत नो कॉमेंट काय की याच्यात सीआयडीने काही जो मुद्देमाल तपासला होता आणि तो मुद्देमाल त्यांनी फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवला तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडून सीलबंद परिस्थितीत आलेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सिलबंद पाकिट आरोपींच्या समोर उघडावे आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन होईल निश्चितपणे मी आपल्याला करू शकतो चोवीस तारखेला होणार नाही चोवीस तारखेला आम्हाला वाल्मीच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे तो खुलासा सीआयडी तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ॲडवोकेट पोले साहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणी ज्या वेळेला त्याच्यावरती नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम काय सुरू होईल आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल डिस्चार्ज अप्लिकेशन आज कोणत्या कोणत्या आरोपींनी दाखल केलं मग इतर आरोपींचं काही नाही काय इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही मग इतक्या तातडीने डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करणं काय असू शकतो त्यांच्या मनातलं काय चाललं आहे हे मी ओळखतो परंतु ते तुमच्या तुमच्यासमोर कॅमेरासमोर सांगणं योग्य नाही त्यांनी दिले होते त्यांनी आणि पण तुम्ही काहीतरी ऑर्ग्युमेंट केलं त्याच्यानंतर त्यांनी बेल एप्लिकेशन मागे काय होत काय ऑर्ग्युमेंट होतं काय असतं शिवाजी महाराजांनी गनिमी गावा अनेक वेळा सांगितलं त्यातला एक वापरलं मी एवढा समजा गरीबी कवा तसा माहिती माझा कावा नसतो मी युक्ती सांगतो काय होती तर परत झाला मी जर फार बोलतोय साई दिवशी वाला तो बघत असेल दोन दिवस आमचं बोलते नाहीये हिंदी नाही आता हिंदी झालं नाही बोलाच सर चलो धन्यवाद थँक्यू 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 म्हणजे चोवीस तारीखला मी